पण राज्यात महायुती धर्म पाळला जात असताना सिंधुदुर्गात तुमच्या बाबतीत महायुती धर्म पाळला जात नाही म्हणजे तुमच्यावर एक प्रकारे महायुतीकडून अन्याय होतोय हे सरळ सरळ इथे जनता पत्रकार सामाजिक कार्यकर्ते बघताय या घटनेकडे तुम्ही वरिष्ठांचं लक्ष वेधणार आहात का लक्ष ऑलरेडी त्यांचं वेधलेलंच आहे ते त्यांना जे काय करायचं ते करणार त्यामुळे त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही आपण स्थानिक पातळीवर एकामेकांच्या विरुद्ध बोलून माता का खराब करायचं ते खराब करण्याची माझी इच्छा नाही योग्य वेळी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील आणि शेवटी आमची महायुती आहे महायुतीने अनेक योजना सर्वसामान्य लोकांसाठी दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण आहे विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देण्याची योजना आहे सात हाऊस पॉवरच्या खालचं बिल रद्द करण्याची योजना आहे आमच्या अन्नपूर्णा योजना आहे ज्याच्यापासून आम्ही तीन सिलेंडर देतो एक रुपयामध्ये विमा कवच आम्ही शेतकऱ्यांना देतो सर्वतरीच्या पिकांना आम्ही काजूच्या पिकाला कधीच मदत झालेली नव्हती ती मदत करून घेण्यामध्ये माझा फार मोठा वाटा होता त्या जशी काजूची मदत आहे तशी सोयाबीनला आहे कापूसला आहे वेगवेगळ्या पिकांना आपण मदत करतोय दुधाला आपण अनुदान देतो आहे त्याच्यामुळे एकंदरीतच महायुतीबद्दल एक चांगलं महा वातावरण आहे आणि विशेषतः आपण बघितलं की ज्या गतीने मुख्यमंत्री काम करतात त्याच्यामुळे महाराष्ट्राचं खूप प्रेम हे एकनाथ शिंदेसाहेबांवर देवेंद्र फडणवीसांवर देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादांवर आहे आणि त्याचं तुम्हाला प्रत्यय हे त्या निवडणुकीमध्ये निश्चित